नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसं आहे भावा बहिणींनो, मी रानामध्ये आलो होतो. सकाळीच आलतो मी कपाश्या काढण्यासाठी. सकाळी कासाठी आलतो? थंडगार हवा राहते सकाळी, थंड वातावरण राहते. मग दुपारी ऊन होऊन जाते, म्हणून पटपट काम आटपासाठी आलतो. आणि हे बघा, इथं ढीग लागला आहे आणि इकडे सुद्धा कपाशा काढायच्या आहे. तर आता मी इथं कासाठी आलो तुम्हाला सांगतो पाय. आता हे बघा, हां, तर इथं पाणी ठेवून आहे. हां, पाणी प्यासाठी आलतो. तहान लागून गेली कामं करून. तर सकाळी मी जेवून आलतो. सुमित्रा गेलती लोकांच्या मूंग काहीतरी कापायला गेली वाटते, मला लक्षात नाही, काहीतरी काम आहे लोकांचं, तर गेली सुमित्रा मजुरीनं. तर मी आलो घरच्या कामासाठी. आणि हे बघा, निंबाची सावली आहे. हां, कडुनिंबाचं झाड आहे. कडुनिंबाची सावली एवढी थंडगार राहते ना भावांनो, पाण्यासारखीच थंडगार सावली. हे बघा, आता हवा सुटला थोडासा, जबरदस्त वाटायला लागलं, चांगलं वाटते आपल्या शरीराला. असं हे वातावरण आहे. आणि अशा वातावरणामध्ये आपण पाणी पिलं. आता मी काही पाणी थंड नाही आणलं तेवढं. आणि हे बघा, याला काही मी काही झाकलं नाही आता, कारण तर लवकर आलो ना मी, पहाटे आल्यासारखं झालो, 4:30ला उठलो होतो. तो आता हे बघा, हा ढीग मारला. हां, आणि तिकडं पुन्हा हे काढणं चालू आहे. लई काम झालं. आता कसं आहे, आमच्या खेड्यातलं जीवन कसं राहते भावांनो, मी असं म्हणजे सकाळी यायचं, 12 वाजेपर्यंत काम करायचं. 12 वाजल्यानंतर मग आहे ना ऊन कडक होते, मग घराकडे जायचं, अंग मांग धुवायचं, आपलं आराम करायचा, जेवण खावण करायचं आणि मग 3 वाजता 3:30 वाजता पुन्हा रानामध्ये पुन्हा परत यायचं. मग दिवसभर 6, 6:30 वाजेपर्यंत कामं धामं आटपायचे आणि मग घराकडे जायचं. असं आमचं शेतकऱ्याचे जीवन राहते. तर काही काही आपण काही या व्हिडिओ चॅनलवर मोठे व्हिडिओ अजून काही टाकलेच नाही. तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे. तर वाटलं पाणी पिलून बसलो आणि मग वाटलं एक मोठा व्हिडिओ काढून पाहा म्हणलं आपल्या या चॅनलसाठी. आजपर्यंत आपण फक्त छोटे छोटे व्हिडिओ पाहत आला या चॅनलवर आणि हा पहिला व्हिडिओ आहे आपल्या या चॅनलचा. तर वाटलं काढून मग पाहा म्हणलं, आपल्या प्रेक्षकाला आवडते का काका म्हणलं, आपल्या जीवनाविषयी प्रेक्षकाला जाणून घेण्याची इच्छा असेल म्हणलं कदाचित मोठे व्हिडिओ पाहिजे म्हणलं आपले प्रेक्षक. तर आपण छोटे छोटे व्हिडिओ टाकता म्हणलं, ते तर कामाती पटणारे म्हणलं लोकायले छोट्या व्हिडिओमध्ये, तर काढून पाहा म्हणलं आपला मोठा व्हिडिओ म्हणलं. तर हा जर आपला व्हिडिओ चालला ना भावांनो, नक्कीच यापुढं आपले मोठे मोठे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येत राहील भावांनो. तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, कसा वाटला सांगा, लाईक करा आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन दाबून ठेवा. पाहत जावा भावांनो आपले हे व्हिडिओ. या व्हिडिओला जास्त सपोर्ट भेटला, लाईक कमेंट भेटले आणि हा व्हिडिओ चांगला चालला आपला, तर नक्कीच आपण या चॅनलवर चांगल्यात चांगले मोठे व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ, जीवनाचे व्हिडिओ, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण कोणतं काम करतो, कसं जीवन जगतो, खाणं पिणं सर्व काही आपल्या जीवनाविषयी या चॅनलवर आपण मग पुढे पाहू शकता. फक्त हा व्हिडिओ आपला चालला पाहिजे. तर करा सपोर्ट भावांनो, कोणा कोणाला आवडते गावाकडचे व्लॉग, आमच्या जीवनातले व्लॉग, हा भावांनो, आणि कमेंट, लाईक हे ते करून ठेवा भावांनो, मी मगाशीच सांगितलं आहे. तर चला भावांनो, पाहता आपले व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.